नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन शो प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. आता स्टार प्रवाहाने त्यांच्या आणखीन एका नव्या शोची घोषणा केली आहे. हा शो म्हणजेच आता होऊ दे धिंगाणा सीझन 4. स्टार प्रवाहाचा सर्वाधिक TRP देणारा शो नव्या सीझनसह प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेता सिद्धार्थ जाधव पुन्हा एकदा धिंगाणा घालणार आहे. आता होऊ दे धिंगाणाच्या तिन्ही पर्वांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे आता होऊ दे धिंगाणा सुरू झाल्यावर स्टार प्रवाहावरील कोणती मालिका संपणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर 9 ऑगस्ट पासून रात्री 9 वाजता आता होऊ दे धिंगाणाचा चौथा सीझन सुरू होणार आहे. आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी आणि रविवारी हा शो पाहायला मिळणार आहे. आता होऊ दे धिंगाणा सुरू होणार असल्याने शिटी वाजली रे हा स्टार प्रवाहाचा शो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सुरुवातीला या शोने रंगत वाढवली होती, मात्र काही एपिसोड नंतर शो खूपच रटाळ असल्याच्या प्रतिक्रिया प्रेक्षकांनी सोशल मीडियावर दिल्या होत्या. गौतमी पाटील, nikki Tamboli, DP दादा, छोटा पुढारी, विनायक माळी यांच्यासारखे कलाकार या शोचा भाग होते, पण हा शो अपेक्षेप्रमाणे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करू शकला नाही. त्यामुळे आता शिटी वाजली रे हा शो बंद होतोय, तर त्या जागी आता होऊ दे धिंगाणा हा शो येत आहे. तर तुम्हाला आता होऊ दे धिंगाणा हा शो पाहायला आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.